5 वर्षात कधी आमदार भेटले का?
नाही भेटले.
कधी दिसले का?
नाही.
नाही दिसले कधी? फोटो दाखवला कधी? हे आमदार एकदा ओळखाल का तुम्ही?
हा हा.
फोटो दाखवल्यावर ओळखणार?
हा.
तुम्हाला कधी भेटले नाही, तुम्ही कधी आमदारला भेटले नाही?
नाही नाही.
का बरं?
काहीच काम करणार ते माळवाडीत करतात, गावात कधी लक्ष देतात कधी देत नाही, जास्त करून त्यांच्या वार्डमध्ये देतात.
बरं, मग प्रमोद नाना भानगिरे भेटले का कधी?
भेटतात ना.
प्रमोद नाना जर तिकीट भेटलं तर येतील का निवडून?
चांगलंच आहे की उलट. एवढं येणार ना.
कोण?
नाना भानगिरे.
चांगलं आहे काम.
हो.
त्या आमदाराने चेतन तुपे या 5 वर्षात काय काम केलं ठोस असं काही जाणवत आहे?
काही दिसत तर नाही तसं.
काही दिसत नाही.
हो. तरी चेतन तुपेला सगळ्यांनी आम्ही निवडून दिलं, पण ते दुसऱ्या पक्षात गेले, जायला नव्हतं पाहिजे.
हा, आता काय ना कुठे राहिलाय?
आम्ही गोंधळे नगरमध्ये.
कुठला हडपसर मतदारसंघ आहे? मतदान करता का?
करतो ना.
बरोबर. कोण आहे आमदार?
तिकडे आता बंद करता पहिले.
आता आमदार कोण आहे?
माहित नाही.
माहित नाही. हा मतदारसंघ काय माणूस बदलतो दर 5 वर्षांनी.
बदलला पाहिजे.
बदलला पाहिजे. यावेळेला बदल होणार का?
हा, होणार ना.
या आमदाराचं काम नाही.
नाही.
तुम्ही कधी भेटले?
नाही नाही.
कधी पहिलं मतदारसंघ?
दिसलेच नाहीत कधीच.
हा, कधी दिसले नाही?
कधीच दिसले नाहीत ते. नाही.
परिवर्तन घडणार का?
परिवर्तन घडणार नाही, ते घडावंच लागेल ना ते.
कोण आहे? प्रशांत जगताप का नाना भानगिरे? कोण?
नाही, भानगिरे आहेत.
नाना भानगिरे.
भानगिरे.
येतील का विजय होतील का?
हो नक्कीच. अरे यार, याच्यात काय शंका नाही.
राष्ट्रवादीची उभी फूट पडली तर तुम्ही अजितदादा पवारांबरोबर, आज तुम्ही परत शरद पवारांबरोबर. उमेदवारी शरद पवारांकडे तुम्हाला का मिळेल असं का वाटतं?
किंवा जिल्ह्यामध्ये 21 आमदार होणार आहेत, त्यात एक तरी माळ्याचा असायला पाहिजे. तर अण्णा आजही मला म्हणतात तुला तिकीट मिळालं तर मी तुझा प्रचार प्रमुख. अण्णांना मी सांगतो की तुम्हाला तिकीट मिळालं तर म्हणलं मी तुमचा एकदम पाहिलं, तुमचं तिकीट डिक्लेअर झालं की तुमच्या घरी आलोच म्हणलं झेंडा घेऊन माझा.
त्यांना संसद रत्न त्या ठिकाणी म्हणजे पुरस्कारही त्या ठिकाणी दिला गेला राष्ट्रपतीच्या हस्ते.
रत्न मिळालं पण खड्डे तसेच न मिळालं, कचरा प्रकल्प तसेच आहेत, रत्न मिळालं पर्यायी रस्ते नाही तयार झाले, रत्न मिळालं पण आमचा अंडरपास नाही झाला.
आणि पण असं वाटतंय का तिथे रस्सिकेचं आहे, कारण नाना भानगिरेंचंही नाव समोर येतंय.
100% नाना भानगिरे एकमेव नगरसेवक आहेत की ते पक्षफुटीनंतर शिंदे साहेबांना त्या पक्षामध्ये राहिले. चेतन तुपेंनी एकत्र काम करताना सगळ्यांना बरोबर घेऊन काम केलं, हा त्यांचा एक गुण आहे चांगला.
बरं,
बरोबर आहे. त्यांना जो निधी मिळाला तो फक्त गल्लीबोळामध्येच कामाला आला. हे त्यांचं हे त्यांचं फेल्युअर आहे माझ्या दृष्टीने.
ठोस काम नाही झालं. की अजित पवारांचे असणारे चेतन तुपे जे आता राष्ट्रवादीमध्ये घड्याळामध्ये, तेच जर शरद पवारांकडे आले तर तुमची गोची नाही का होणार?
गोची होईल.
मग इच्छुकांची गरज तर तुमच्याकडे वाढलेली आहे.
वाढलेली आहे.
तसंच चेतन तुपे हे सध्या महायुतीमध्ये आहे. आता महायुतीलाच ही जर का जागा सुटली, सुटणारच आहे, तर ते अजित पवारांना जर सुटली तर चेतन तुपेंनाच मिळेल. पण असं वाटतंय का तिथे रस्सिकेचं आहे, कारण नाना भानगिरेंचंही नाव समोर येतंय.
100% नाना भानगिरे एकमेव नगरसेवक आहेत की ते पक्षफुटीनंतर शिंदे साहेबांना त्या पक्षामध्ये राहिले किंवा त्या गटामध्ये राहिले आणि पुण्याचं सगळं काम नाना पाहतो. नाना माझे चांगले मित्र आहेत, म्हणजे अरे तुरे आलं थोडंसं, पण ते आमचं नेहमीचे संबंध आहेत.
हा ठीक आहे ना, हा मैत्री आहे.
परंतु नाना क्लेम करू शकतो, करतोय नाना क्लेम. आणि कदाचित अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये कदाचित शिंदे गटाला उमेदवारी नसावी, तर मग ते म्हणतील आम्हाला एक तरी द्या.
एवढं पुण्यासारख्या 8 विधानसभा पुणे शहरामध्ये आहे महापालिकेच्या अंतर्गत, एखादी मिळू शकते.
आणि कदाचित बघा, तो पक्ष त्या पक्षाच्या वरिष्ठांचा आहे, त्यांचा निर्णय असेल, त्यामुळे ते एक मोठ्या क्लेममध्ये त्यातला एक क्लेम करणारा जो व्यक्ती आहे योगेश टिळेकर, त्यांना आता MLC दिली त्यामुळे भारतीय जनता पार्टी थोडीशी नमते, म्हणजे ते स्लो झालेत.
त्यांचा निर्णय असेल तो. दिली त्यांना विधान परिषद. नमती गेली तिथे. हो. आणि तसंही तुमचं जर का आम्ही हडपसर विधानसभा मतदारसंघाचा जर सर्वे पाहिला पत्रकार म्हणून, तर चेतन तुपे जरी विद्यमान आमदार आहे आणि तुमचा जो मतदारसंघ सातत्याने दर 5 वर्षाला आमदार बदलतो, या सगळ्या जर का घडामोडी पाहिल्या तर असे रिपोर्ट गेले की कदाचित चेतन तुपेंची उमेदवारी बदलून नाना भांगेरेंना तिथं उमेदवारी जाऊ शकते.
नाही, काय हरकत नाही.